आज प्रत्येक विद्यार्थी एका कॉम्प्लेक्स खाली जगतोय. हे नंबर देणं आधी बंद करा. हा पहिला, तो दुसरा, तो चौथा, तो 35वा. म्हणजे पहिले पाचात येणारे विद्यार्थी स्वतःला श्रेष्ठ समजतात. मग काही 40वा येणारा विद्यार्थी मूर्ख आहे? तुम्हाला काय अधिकार आहे कोण श्रेष्ठ आहे ठरवण्याचा? कदाचित 40वा येणारा विद्यार्थी संगीतात श्रेष्ठ असेल, गायनात श्रेष्ठ असेल, पेंटिंगमध्ये श्रेष्ठ असेल. त्याला काही चॉईस आहे की नाही ठरवायला? तुम्ही स्पर्धा लावली आहेत मुलांमध्ये आणि मग त्यात काय पालकही सामील होत आहेत, मुलांवर दडपण आणतायत. पहिल्या पाचात ये, पहिल्या 10त ये. मग काय सुरू होतात classes, extra classes, coaching classes. बाजार बाजार मांडलाय तुम्ही शिक्षणाचा बाजार. बरं, एक गोष्ट मला सांगा. माझ्या एका मित्राला शिल्पकार व्हायचं होतं, पण SSC ला तो सायन्समध्ये फेल झाला म्हणून त्याला जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये ऍडमिशन घेणं शक्य झालं नाही. त्यानंतरची 3 वर्ष तो सायन्समध्ये पास होण्याकरिता आटापिटा करत राहिला. मग.